आता हे जे दुसरं आहे, तुम्हाला काल मग काय शिकवलं दुसरं? प्रॉम. प्रॉम म्हणजे काय? प्रॉम म्हणजे फॉस्फेट रीच ऑरगॅनिक मॅन्युअर आहे बा. फॉस्फेट रीच ऑरगॅनिक मॅन्युअर म्हणजे जो फॉस्फरस आहे त्याला रिच कशाने केला? ऑरगॅनिक मॅन्युअर. ऑरगॅनिक मॅन्युअर म्हणजे काय? शेणखत आहे, कंपोस्ट खत आहे, नाडेप खत आहे, डिकम जे आहे त्याने केलं. आता याच्यात काय करायचं आपल्याला? हे रॉक फॉस्फेट आहे, लाल रंगाची माती आहे. ही सागर जिल्ह्यामध्ये भेटते 4 रुपये किलो. आणाचा खर्च 2-2.5 रुपये किलो. 1-2 टन भेटणार नाही, कारण की आणायला परवडणार नाही. 20 टनाची गाडी बोलावली तर आपल्याला आणायला परवडते. 10-20 लोक आहे, सर्वांनी 1-1 हजार रुपये जरी जमा केला तरी तुमचं 5-5 हजार रुपये जमा केला तर तुमची गाडी होऊन जाईल. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण जे रॉक फॉस्फेट घेतलं हे समजा 100 किलो घेतलं, या 100 किलोमध्ये जवळपास 20 ते 22% फॉस्फरस आहे. किती? 20 ते 22%. आणि आम्ही इकडे शेणखत किंवा हे गांडूळ खत किंवा कंपोस्ट घेतलं आणि 100 किलो मी रॉक फॉस्फेट घेतलं, 100 किलो मी गांडूळ खत घेतलं, त्याला एकत्र मिक्स केलं, त्याला थोडंसं ओलसर केलं, त्याच्यामध्ये जीवामृत किंवा डिकम्पोजर टाकलं आणि टाकून काय केलं, त्याला मिसळलं. जर शक्य असलं तर मी PSB आहे ते टाकलं आणि त्याला मिसळलं. जर 15-20 दिवसांनी मी त्याला पलटी मारायची आणि पलटी मारताना परत आपण जीवामृत डिकम्पोजर टाकू शकतो, कारण की त्याच्यामध्ये जीवाणू आहेत. याच्यामुळे काय होईल, याला 2.5-3 महिने किंवा 2-2.5 महिने ठेवलं, याच्यामध्ये जो फॉस्फरस आहे तो 100% उपलब्ध फॉर्ममध्ये येईल. आता तुम्ही 50 किलोची बॅग 550 रुपयाला आणता सुपर फॉस्फेटची, 50 किलोची. आता हे आपण 100 किलो जर घेतलं तर किती रुपये झाले? 6 रुपयाप्रमाणे 600 रुपयाचं, 650 रुपयाचं, 100 रुपयाचं तुमचं शेणखत गांडूळ खत 100 किलो, 650 म्हणजे 800 रुपये. 800 रुपयामध्ये किती बनलं? 200 किलो. 200 किलो म्हणजे किती रुपये किलो पडलं? 4 रुपये किलो. म्हणजे 50 किलोची बॅग किती रुपये पडली? किती रुपये पडली? 200 रुपयात पडली. मग 200 रुपयामध्ये पडली आणि याच्यामधला जो फॉस्फरस आहे तो 100% उपलब्ध आहे. काय म्हणलं मी? तो 100% उपलब्ध आहे. तो तुमच्या याच्यातला फॉस्फरस 100% उपलब्ध नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने तुम्ही जर प्रॉम बनवलं तर हे तुम्ही 100% उपलब्ध असलेलं, पिकाला मिळणारं, जमीन खराब न होणारं, ऑरगॅनिक फॉर्ममध्ये तयार केलेलं प्रॉम आहे. याला म्हणतात फॉस्फेट रीच ऑरगॅनिक मॅन्युअर. म्हणजे फॉस्फरसला ऑरगॅनिक मॅन्युअरनी रिच करून उपलब्ध फॉर्ममध्ये आणून आपण आपल्या पिकाला वापरू शकतो. त्याची सगळी माहिती इथं साध्या पद्धतीत दिलेली आहे. या माहितीप्रमाणे जर तुम्ही केलं तर तुम्ही प्रॉम तयार करू शकता आणि शेतामध्ये वापरू शकता. आता डिसिजन तुमच्या हातात आहे. कालपासून आम्ही सांगून राहिलो आहे, तुम्हाला ठरवायचं आहे की बनवायचं की नाही. आम्ही बनवू.